भारतीय रिझर्व्ह बँकेला एक रुपयाचं नाणं तयार करायला एक पॉईंट अकरा रुपये एवढा खर्च येतो. म्हणजेच एक रुपया तयार करायला त्याच्या किमतीपेक्षाही जास्त खर्च येतो. तर आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच भारत सरकार एक रुपयाच्या नाण्यांपासून ते दोन हजार रुपयांच्या नोटांच्या उत्पादनावर म्हणजेच नोटांना तयार करायला किती रुपये खर्च करतं. आरटीआयच्या माहितीनुसार विविध नाण्यांचा आणि नोटांचा बनवण्याचा खर्च वेगवेगळा असतो. आता तुम्ही म्हणताल आरटीआय म्हणजे काय, म्हणजेच मराठीत सांगायचं झाल्यास माहितीचा अधिकार म्हणजेच आरटीआय. आता तुम्हाला आरटीआय म्हणजे काय हे तर समजलं. आता आपण येऊ आपल्या मेन विषयाकडे. भारतीय रिझर्व्ह बँकेला म्हणजेच भारत सरकारला एक रुपयाचं नाणं तयार करायला एक पॉईंट अकरा रुपये एवढा खर्च येतो. तर दोन रुपयाच्या नाण्याला बनवण्यासाठी एक पॉईंट अठ्ठावीस रुपये एवढा खर्च येतो. पाच रुपयाच्या नाण्याला बनवण्यासाठी तीन पॉईंट एकोणसत्तर रुपये एवढा खर्च येतो. तर दहा रुपयाच्या नाण्याला बनवण्यासाठी पाच पॉईंट चोपन्न रुपये एवढा खर्च येतो. आता तुमच्या मनात एक प्रश्न येत असेल तो म्हणजेच एक रुपयाच्या नाण्याला बनवण्यासाठी त्याच्या किमतीपेक्षाही जास्त पैसे लागतात, तरी पण बँक याला का बनवत असेल? याचं एक स्पष्ट उत्तर म्हणजेच आपण नोटांचा वापर दीर्घकाळ करू शकत नाही. म्हणजेच नोटांचा दीर्घकाळ वापर केल्यानंतर त्या कुजतात आणि एक दिवस फाटतात. पण नाण्यांचं तसं नाही. एका नाण्याचा वापर आपण पिढ्यानपिढ्या करू शकतो. म्हणजेच एक नाणं नव्वद ते शंभर वर्ष टिकू शकतं. तर मित्रांनो, हा झाला टिकण्याचा विषय. पण एक महत्वाची गोष्ट म्हणजे ज्याचा उपयोग दैनंदिन जीवनातील व्यवहारात खूप महत्वाचा आहे. त्यामुळेच भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच भारत सरकार या ठोकळ्याचे उत्पादन बंद करत नाही. तर मित्रांनो, हा झाला नाण्यांचा विषय. जर तुम्हाला असा सेम व्हिडिओ नोटांच्या किमतीवर म्हणजेच नोटाच्या उत्पादनावर होणाऱ्या खर्चावर पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला नोटांचा वापर जास्त आवडतो का नाण्यांचा ते कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.